राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या दिवसभरातील टॉप 50 ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. खाजगी बाजारामध्ये कापसाच्या दरात झाली वाढ. सीसीआय केंद्रावर कापूस विक्रीची धावपळ थांबली असून अनेक जिल्ह्यातील खाजगी बाजारामध्ये कापसाला 8500 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. नमो शेतकरीच्या हप्त्याची प्रतीक्षा, बँकामध्ये वाढल्या लाभार्थ्यांच्या चकरा. शेतकऱ्यांना pmkisan योजनेचे हप्ते वेळेवर मिळतात, पण अजून राज्यातील नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाही. केवायसीमध्ये चुकलेल्या बहिणींना दिलासा, अंगणवाडी ताईकडून प्रत्यक्ष पडताळणी होणार. निकषात बसणाऱ्या महिलांना 1500 रुपये मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा. राजमाला सोयाबीनपेक्षा जादा भाव, दरात 1000 ते 1500 रुपयाचा फरक. पुढच्या वर्षी क्षेत्र वाढण्याची शक्यता. सध्या बाजारामध्ये राजमा पिकाला 7000 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत असल्याकारणाने समोरच्या काळामध्ये राजमाचे क्षेत्र वाढणार आहे. कढीपत्ता 150 रुपये प्रति किलो, खाऊक बाजारामध्ये 120 रुपये तर किरकोळ दरामध्ये 150 रुपये प्रति किलो. हॉटेल व्यावसायिकांसह गृहिणींना अतिरिक्त पैसे मोजावे लागणार. ढगाळ हवामानाचा पिकांना फटका, कृषी विभाग बांध्यावर. कांदा, गहू प्रमुख पिकावर बुरशीजन्य रोगाचा धोका वाढला असून शेतकरी आले चिंतेमध्ये. शेतकरी म्हणतात वीज टिकेना, पाणी असून सुद्धा पिकांना पाणी देता येईना. सौरपंप कधी मिळणार? अर्ज करून सुद्धा शेतकऱ्यांना कृषी सौरपंप मिळेना. तूर 8100 रुपये तर सोयाबीनला 5400 रुपयांचा भाव, हमीभावापेक्षा जास्त दर. शुक्रवारचा दिवस शेतकऱ्यांसाठी आनंदाचा. यावर्षी तूर आणि सोयाबीनच्या दराने हमीभावाचा टप्पा ओलांडला आहे. आवक मंदावली, 5 दिवसामध्ये शेंगदाणा पोहोचला 160 रुपयावर. सामान्यांच्या खिशाला आर्थिक झळ. शेंगदाणा व खाद्यतेलासह जीवनावश्यक वस्तूंच्या दरामध्ये झाली मोठी वाढ. शिधापत्रिकाचे होणार शुद्धीकरण, 20,000 जणांचे धान्य झाले बंद. कोल्हापूर जिल्ह्यातील चित्र, 20,000 जणांना फटका, सर्वेक्षणातून केली कार्यवाही, घरोघरी जाऊन तपासणी सुरू. कर्जमाफीची सर्व माहिती अद्याप विकास संस्थेकडेच. फार्मर ID अडचणीचा मुद्दा, 5 वर्षाची माहिती द्यावी लागणार. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नियमित कर्ज परतफेड करणारे शेतकरी 70% आहेत. 1.5 लाख घरकुलांना मिळणार 11,000 ब्रास मोफत वाळू. तहसीलदाराकडे अर्ज दाखल करण्याची लाभार्थ्यांनी केली गर्दी. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. तेलाचा घाणा टाका आणि तब्बल 9,90,000 रुपयांचे अनुदान मिळवा. केंद्र सरकारचे राष्ट्रीय खाद्यतेल अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणार लाभ.
आगामी काही दिवसामध्ये थंडीचे प्रमाण कमी होणार, तापमानामध्ये वाढ, दुपारी उष्ण व कोरडे हवामान. सध्या अनेक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा. तर भेटूया उद्याला, तोपर्यंत धन्यवाद.